ऐन पावसाळ्यात कोल्हापूर रत्नागिरी महामार्गाची अवस्था दयनीय झाली आहे. रस्त्यात चिखलगुठ्ठा मैदान तयार झालंय, त्यामुळे अपघात होऊन अनेक निरपराध लोकांना जीव गमवावा लागलाय. रोज प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. येत्या आठ दिवसात संबंधित विभागानं रस्त्याची दुरुस्ती केली नाही तर शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी जनआक्रोश मोर्चा काढतील असा इशारा शेतकरी संघटनेचे आबासाहेब पाटील यांनी दिलाय. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. ठेकेदारानं वाघबीळ ते अंबा दरम्यान संपूर्ण रस्ता खोदून ठेवलाय. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. चार चाकी आणि दुचाकी वाहनं खराब होऊन वाहनधारकांचं नुकसान होत आहे. तर या मार्गावरून नियमित प्रवास करणाऱ्या दुचाकी स्वारांना मणक्याचा त्रास होऊ लागलाय. मागील पंधरा दिवसात शाहूवाडी आणि येळाणे गावच्या हद्दीत अपघात होऊन दोघांना आपला जीव गमवावा लागलाय. बांबवडे डोणोली मार्गावर प्रचंड प्रमाणात चिखल झालाय, तर आंबवडे गावाजवळ रस्त्यावर चिखलगुठ्ठा मैदान झाल्याची परिस्थिती आहे. मात्र या स्थितीकडे राज्य प्राधिकरणाचे अधिकारी आणि ठेकेदार यांनी दुर्लक्ष केलंय. त्यामुळे येत्या आठ दिवसात रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर महामार्ग बंद करण्याचा इशारा शेतकरी जनआक्रोश समितीनं दिलाय.